हॅलो फ्रेंड्स, तर साबुदाणा सगळ्यांना माहीत आहे आणि साबुदाणा कशापासून बनतो हा बऱ्याच लोकांना माहीत नसते. तर साबुदाणा बनतो कसावापासून. तर आज आपण ही वेगळीच एक रेसिपी अशी बघणार आहोत. मी आधी हा व्हिडिओ करणार नव्हती, पण नंतर मी हे कसावा कट केला आणि तो सोक करून ठेवला, म्हणजे पाण्यात आपण भिजवून ठेवतो. तर कसावा म्हणजे एक असं रूट आहे, कंद आहे, तो मी सालं काढून त्याचे तुकडे करून ह्या पाण्यात भिजवून ठेवलेला आहे. तर 4 दिवसापासून हा कंद आपण पाण्यात भिजवून ठेवतो आणि प्रत्येक वेळेस 2 वेळा, दिवसातून 2दा ह्याचं पाणी बदलायचं असते. आणि हा जोपर्यंत फर्मेंट होत नाही, हा आपोआप त्या पाण्यामध्ये फर्मेंट होतो आणि हा कंद तुमच्या रताळ्यासारखाच असतो. तर हा फर्मेंट झाल्यानंतर म्हणजे ह्याला आपण टूथपिकने टोचून टोचून बघायचं की तो फर्मेंट झाला आहे का. जेव्हा तो कडक असतो तेव्हा तुमची टूथपिक त्यामध्ये जात नाही आणि जेव्हा तो फर्मेंट होतो तेव्हा तुमची टूथपिक आतमध्ये आरामात जाते. तर आता हा छान असा फर्मेंट झालेला आहे. तर आपण ह्याला स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचं आहे. तसं पण आपण पाणी ह्याचं नेहमी चेंज करत होतो 4 दिवसापासून. तर एक मी टब घेतलेला आहे, त्यावर असं छानसा असा पांढरा कपडा टाकलेला आहे, स्वच्छ असा पांढरा कपडा आहे. आणि हा जो कंद आहे, फर्मेंट झालेला कंद आहे, तो आपण धुवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हा किती एवढा छान असा फर्मेंट झाला आहे की हाताने पण तो तुटतोय आणि हा हाताने अलगद असा ह्याचा चुरा झाला पाहिजे, एवढा हा फर्मेंट झाला पाहिजे. आणि ह्यामध्ये असे काही रेषे असतात, म्हणजे तर ते रेषे आपल्याला काढून टाकायचे आहेत. तर ही एक वेगळी पद्धत आहे. ह्याचा फुफू बनतो. फुफू म्हणजे आपण जशी तांदळाच्या पिठाची वगैरे उकड काढतो ना, तसंच हा प्रकार आहे, पण जसं आपण गव्हाचा चीक काढतो तशा प्रकारे ह्याचा चीक करून घ्यायचा आहे. तर हा बघा, आपण आता पूर्ण हा कसावा जो आहे तो आपण फोडून घेणार आहोत. हाताने आपण ह्याला असंच मसळून फोडणार आहोत. तर आरामात होते हे, अगदी तुटतो. तर त्यामुळे जास्त काही आपल्याला जोर वगैरे लावायला लागत नाही. पटकन असा हातावरच जसा आपला उकडलेला बटाटा असतो तसा हा फुटतो. आणि हा काही शिजवलेला वगैरे नाही आहे, फक्त 4 दिवसापासून आपण पाण्यात ठेवलेला आहे. जोपर्यंत आपली टूथपिक एकदम आरामात ह्याच्यात एंटर होत नाही, जो आपल्याला ते आपोआप आपल्याला हाताला कळते की हा आता फर्मेंट झाला आहे, एकदम इझिली ती टूथपिक आतमध्ये जाऊ शकते. तर हे बघा, मी सगळा पूर्ण हे फोडून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यात आपण पाणी टाकून टाकून हा गर आपण जो आहे तो गाळून घेणार आहोत या कपड्यावर. तर या कपड्यावरून जेवढा गाळ आतमध्ये पडेल तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे आणि जो वरचा असतो, वरचा जो गाळ असतो, जो चोथा राहतो तो पण आपण फेकणार नाही आहोत. फक्त हे जे रेषे आहेत, हे बघा, हे रेषे जे आहेत ना ते आपल्याला काढून टाकून द्यायचे आहेत, कारण ते मिक्सरला बारीक वगैरे होत नाहीत आणि नंतर दाताखाली वगैरे येऊ शकतात त्यामुळे. आणि साऊथ साईडला हे जे फुफू असते, ही जी उकड असते, ही चिकनच्या करीबरोबर खाल्ली जाते किंवा व्हेज करीबरोबर वगैरे अशी खाल्ली जाते. तर हे बघा, आता आपण पूर्ण हे गाळून घेतलेलं आहे आणि एवढा आपला चोथा निघालेला आहे. हा चोथा पण आपण फेकणार नाही आहोत. तर मी हा चोथा आहे ना, हा सुकत ठेवणार आहे. एका ताटामध्ये आपण ह्याला सुकत ठेवणार आहोत. आणि हा आहे आपला जसा आपण गव्हाचा चीक करण्यासाठी ठेवतो तसा आपला हा गाळ आहे. तर हे बघा, मी आता हा ताटात ओतून घेते एका थाळ्यामध्ये आणि ह्याला सुकत ठेवणार आहे. सुकून झालं की ह्याची आपण पावडर करून कशातही वापरू शकतो. आणि ह्याच्यापासून, ह्याच कंदापासून साबुदाणा बनतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता ह्यामध्ये कोणते क्वालिटी आहे, कशी क्वालिटी येते. तर आता 1 ते 2 तास झालेले आहेत. तर हा गाळ जो खाली जो चीक आहे तो खाली बसला आहे आणि हे वरचं जे पाणी आहे ते आपण थोडं थोडं ओतून घेणार आहोत. तर हे वरचं पाणी फक्त ओतून ओतून घ्यायचं आहे. तर हा बघा, हा आता गाळ असा उरलेला आहे. गाळ म्हणण्यापेक्षा चीक. तर हा चीक असा उरलेला आहे. तर हा एक मी इथे छोटं बोल घेतलं आहे, त्यावर आपली चाळण ठेवली आहे, पिठाची चाळण आहे. पिठाची चाळण ठेवून त्यावर आपला पांढरा कपडा, पुन्हा स्वच्छ असा पांढरा कपडा आपण त्यावर पसरणार आहोत. आणि हा जो जाडसर उरलेला चीक असतो ना, तो चीक या कपड्यावर आपण ओतून घ्यायचा आहे. तर इथे मी काय केलं आहे, हा जो जाडसर कपडा आहे हा 2 पदरी आहे. पहिला आपण एका पदरातून आपण ह्याला गाळून घेतला होता. आता हा 2 पदरी असल्यामुळे पूर्ण पाणी ह्याचं गळून जाते. अर्ध्या एक तासातच ह्याचं पाणी पूर्ण सुकून जाते. जसं चक्का आपला बनतो ना दह्याचा, त्याच प्रकारे ही प्रोसिजर आहे. तर हे बघा, आता हा पूर्णपणे सुकलेला आहे, पूर्ण ह्याचं पाणी गळून गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा छान असा आपला चीक तयार झालेला आहे. तर ह्याला कसावाचं चीक म्हणतात. ह्याचा कसावाचा एक फुफू तयार होतो आणि तो चिकनबरोबर, चिकन करीबरोबर वगैरे खाल्ला जातो. हे बघा किती स्वच्छ असं पाणी निघालं आहे याच्यातून पण, आणि हा सुंदर असा चीक तयार झाला आहे. तर इथे मी थोडंसं कढईमध्ये पाणी ठेवलं आहे. आता मी फुफू कसा बनवायचा तो सांगते तुम्हाला. तर इथे आपण कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळत. जसं पाणी थोडं म्हणजे उकळलं पण नाही गेलं पाहिजे, पाणी जसं ठेवतो तसंच आपल्याला ह्यामध्ये हा चीक आपला जो आहे आणि हा चीक कसा आहे, कडकवाला आहे, जाड झालेला आहे. आपण जो गव्हासाठी चीक वापरतो तो थोडासा नरम असतो, पातळ असतो. हा एकदमच आपला हँकडसारखा आहे. तर हा बघा, हा पूर्ण आपण असा फोडून घ्यायचा आहे यामध्ये टाकून. तर मी अजून एक तुकडा याच्यात टाकून घेणार आहे. ह्याचे पापड मी आजपर्यंत तरी यूट्यूबवर बघितले नाही आहेत, पण मी ट्राय केले होते. ट्राय केले पण छान बनले. आणि तुम्ही ह्याच्यात अजून काही सुधारणा करू शकत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा की काय केलं पाहिजे. कारण म्हणजे एखादी नवीन रेसिपी असते, त्यामध्ये नवीन काहीतरी आपल्याला जर कळलं तर तसं आपण बनवू शकतो ना. तर हे आता मी सुकं सुकं असं ह्याला फिरवून घेते आहे चमच्याने ह्याला. जसं आपण उकड कशी करतो ना तशाच प्रकारे करायचं आहे. पण ह्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे काय होते, ट्रान्सपरंट होतो हा. आणि जेव्हा हा ट्रान्सपरंट होतो ना तेव्हा कळते आपल्याला की आपला फुफू तयार झालेला आहे. तर हा बघा आपला चीक असं छान तयार झालेला आहे, किती एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे. आधीच तुम्ही ह्याचा रंग बघितला असेल तर तो पांढरा होता, आता हा ट्रान्सपरंट रंग आहे. तर हा आपला फुफू तयार आहे. हा फुफू आपण चिकनबरोबर किंवा जाडसर अशा रस्साबरोबर वगैरे खाऊ शकतो. खूप छान लागतो, मस्त लागते. साऊथची लोकं बहुतेक ह्याला असं फुफू बनवून खातात. ह्या तांदळाचा पण खातात, नाचणीचा खातात त्यांच्या इथे. असं वेगवेगळ्या प्रकारचे ती लोकं फुफू बनवतात. तर मी आता काय केलं आहे, kasava che papad मला माहीत नाही आहेत बनतात की नाही, पण मी इथे ट्राय करायचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे मी छोटे छोटेसे गोळे करून घेतले आहेत. एक आपला पॉलिथिन घेतली आहे आणि ती पॉलिथिनला तेल लावून घेतलं आहे आणि त्यावर हा गोळा ठेवून दुसरं पॉलिथिनने ती दुसरी वरतून पॉलिथिनने त्याला कवर करून वाटीने आपण दाबणार आहोत. कारण एवढे पापड लाटणं आपल्याला कंटाळा येतो, तर मी त्यासाठी तुम्हाला ही एक इझी पद्धत दाखवते पापडांची. एकदम पातळ असे पापड लाटले जातात ह्याने, छान पापड होतात ह्याने. तर अशा प्रकारे आपण हे पापड करून घेणार आहोत. अगदी पातळ होतात. पहिला करून बघायचे, तर जाड असेल ना पापड तर पुन्हा आपण तो हे करू शकतो. पुन्हा प्रेस केल्यावर अजून पातळ होतो. जेवढा पातळ हवा त्याप्रमाणे आपण पातळ त्याला वाटीने प्रेस करून करून करू शकतो. तर तुमच्याकडे जर तुम्ही पापड बनवत असाल तर ही पद्धत नक्कीच वापरायला काय हरकत नाही. आणि हा एका दिवसात आपले पापड हे छान सुकलेले आहेत. मी काही उन्हात टाकले नाही आहेत, घरातच ठेवले होते पापड. आणि हे पापड आता आपण फ्राय करून बघूया.
तर हे पापड फ्राय केल्यानंतर पण इतके छान होतात ना, सुंदर, चवीला तर अगदी खूपच मस्त लागतात. या फुफूमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं, बाकी काहीच टाकलं नाही आहे मी, फक्त मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे बघा आपलं फुफूचे पापड, kasava che papad तयार आहेत. तर हे आपण पापड बघा कसे एकदम छान मस्त बनत आहेत, पण चवीला मी सांगते चवीला एवढे सुंदर लागतात. तुम्हाला माहीतच असेल की साबुदाणा किती छान लागतो आपला. तर साबुदाण्याचे पापड, साबुदाण्याचे कुरडया हे किती छान होतात. त्याचप्रमाणे हा पण साबुदाण्याचाच प्रकार आहे, पण याच कंदापासून साबुदाणा बनतो. तर तुम्ही विचार करू शकता की ह्याचे पापड किती छान बनतील ते. तर ह्याचे पापड आता आपण फ्राय करून घेऊया. 4-5 पापड आपण फ्राय करून घेऊया. खूप सुंदर असे पापड बनतात. तर तुम्ही पण मला जरा प्लीज कमेंट करून सांगा की तुम्ही कधी हे kasava che papad बनवलेत का आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता हे पण मला जरा सांगा. तर आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही ही पहिला रेसिपी बघितली होती का, किंवा यूट्यूबवर कुठे ही रेसिपी आहे का, किंवा तुम्ही तुमच्या आजी आईकडून किंवा कोणाकडून ही रेसिपी ऐकली आहे का, हे मला नक्की कमेंट करून सांगा. कारण मला नाही वाटत ही रेसिपी आहे, ह्याची पापडाची रेसिपी आहे, कारण फुफूची रेसिपी असू शकते पण पापडाची रेसिपी नाही आहे. मी ही ट्राय करून बघितली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हा माझा प्रयत्न हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्या काही सूचना असतील, ह्यामध्ये अजून काही मी सुधारणा करू शकते, तर ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. कारण कसं असते ना की एकमेकाच्या सहाय्यानेच आपण एखादी रेसिपी चांगली हे करू शकतो. तर ही जर रेसिपी अजून जर सुधारली किंवा ह्याच्यापासून आपण अजून काही बनवू शकतो, जसं कुरडया वगैरे बनवू शकतो, तर ते पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा रेसिपीला आणि प्लीज कमेंट करा. तर आणि ही रेसिपी नक्कीच नवीन आहे एवढी तर मला गॅरंटी आहे. तर अशीच मी नवीन नवीन रेसिपींबरोबर येत जाईन किंवा आपल्या पहिल्या ज्या पारंपरिक रेसिपी आहेत त्या दाखवत जाईन. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर.